नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. अनेक वर्षापासूनचा काळ आम्ही पाहिला, परंतु सध्या जो महाराष्ट्रात जातीवाद चालू आहे तो जातीवाद आम्हाला आमच्या नोकरीच्या काळातही कधी जाणवला नाही आणि म्हणून त्यावर मला भाष्य करावं वाटलं, बोलावं वाटलं आणि म्हणून हे तुम्हाला ऐकवितो आहे की आम्ही असंख्य काळ पाहिला, आम्ही अनेकांचा काळ पाहिला, पण असला जातीवाद पाहिला नाही. निवडणूक राहिली बाजूला, पण इथे माणसात माणूस राहिला नाही. बरोबर आहे की नाही? ओठात अमृत असलं तरी पण पोटात विष दाटलं आहे आणि पुरोगामी महाराष्ट्राचं राजकारण जाती जातीत वाटलं आहे. शिवरायांचा वारसा असूनही इथल्या कणाकणात आहे. शिवरायांचा वारसा अजूनही, शिवरायांचा आदर्श अजूनही इथल्या कणाकणात आहे, पण जातीवाद मात्र जात नाही, तो अनेकांच्या मनात आहे. ज्याची जशी कला असेल त्याला त्या कामाला बोलवत होते. 18 पगड जातीसोबत घेऊन शिवराय स्वराज्य चालवत होते. तोच आदर्श समोर ठेवून इथे बंधुभावात न्हायला हवं. तोच आदर्श समोर ठेवून इथे बंधुभावात न्हायला हवं आणि अनेक जातींनी एकाच गावात कुटुंबासारखं राहायला हवं. मनात असेल ते करायला इथे प्रत्येकजण स्वतंत्र आहे. प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, कोणाला काय बंधन आहे? पण तरीही एकमेकावर जळाऊ वृत्ती भयानक वाढलेली आहे आणि म्हणून मनात असेल ते करायला इथे प्रत्येकजण स्वतंत्र आहे. जगात सर्वश्रेष्ठ मानले जाणारे आपले गणतंत्र आहे, आपले लोकतंत्र आहे. कुणाचं मन दुखेल असं कुणीच कुणाला बोलू नये. चुकीचं कुणी सांगत असेल तर त्याच्या म्हणण्यावर चालू नये. अनेक नेत्यांची भाषणं सुद्धा प्रसंगानुसार फेक असतात. अनेक नेत्यांची भाषणं सुद्धा प्रसंगानुसार फेक असतात आणि बाहेरून विरोधक वाटले तरी ते नेते आतून एक असतात. म्हणून प्रत्येक निवडणुकीत आपलं आनंदाचं गाव व्हावं. प्रत्येक निवडणुकीत राजकारण एक आनंदाचं गाव व्हावं आणि आदर्श जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याचं संपूर्ण देशात नाव व्हावं, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.